एकदा अशा प्रकारचे मसाल्याने पूर्णपणे कोट झालेले काळे चणे करून तर पहा, बोटं काय ताटसुद्धा चाकत पुसत खाल.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण अष्टमी स्पेशल रेसिपी करणार आहोत. अष्टमीला भरपूर स्त्रिया 9 कन्यांना जेवू घातल्या जाते आणि या जेवणाच्या ताटामध्ये आवर्जून वाढल्या जाणारे ते म्हणजे काळे चणे. आज आपण मस्त कोटेड असणारे काळे चणे करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला चणे भिजवून घ्यायचे आहे. इथे आपण काळे चणे घेतले आहे, जे गावठी चणे असते ते चणे इथे आपण घेतले आहे आणि छान मी रात्रभरांसाठी भिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता नखाने मी खोरत आहे तर सहज हे खोरून बाहेर निघत आहे. अशा पद्धतीने आपल्याला चणे हे भिजवून घ्यायचे आहे. कमी वेळ असेल तर 5-6 तासांसाठी भिजवून घेतले तरी काही हरकत नाही. तर हे जे चणे भिजवायचे होते ते आपण भिजवून घेतले आहे. आता एक कुकर घ्यायचा आणि या कुकरमध्ये स्वच्छ धुतलेले चणे टाकून घ्यायचे आहे. भिजवून होते तर ते आपण एकदा धुवून घेतले आहे, ते चणे यामध्ये टाकत आहोत. यामध्ये आता आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. हेच पाणी यामधला जो रस्सा असतो तोच आपण भाजीमध्ये सुद्धा टाकणार आहोत, म्हणून आपल्याला भरपूर असं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 गिलास मी पाणी यामध्ये टाकून घेतलं. आता यातच टाकून घेऊया चवीपुरतं मीठ, म्हणजे अर्धा चमचा मी मीठ टाकत आहे. आपल्याला नंतरसुद्धा टाकायचं आहे म्हणून कमी टाकायचं यामध्ये मीठ, नंतर आपण टाकून घेऊया. मीठ टाकून झालं की यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. याने काय होईल ना, जे चणे आहे अप्रतिम लागते चवीला, त्यामुळे जिरं टाकायचं. एक तेजपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता कुकर आपण गॅसवरती ठेवून घेऊया आणि कुकरच्या टोटली 5 सिट्या करून घ्यायच्या आहे. तर कुकरच्या 5 सिट्या झालेल्या आहे. यामधली वाफ काढून घेऊ आणि झाकण काढून घेऊया. मस्त चणे शिजलेले आहे. कसे शिजवायचे ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला, म्हणजे शिजून कशा पद्धतीने व्हायला हवे हे दाखवते मी तुम्हाला. आता हे चणे काढून घेऊया एका चम्मचमध्ये. तर या चम्मचवरती चणे घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता चणामध्ये एक गॅप आहे, म्हणजे जे चणे आहे परफेक्ट असे शिजलेले आहे. आणि एक चणा तुम्हाला मी दाबूनसुद्धा दाखवते. वा वा वा, अशाच पद्धतीने चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर कधी कधी पहा, जेव्हा आपण भाजी कम्प्लिटली टोटल झाली आहे आणि पूर्णपणे गार झाली की हे जे चणे आहे कधी कधी टाईट येऊन जाते, वातड होऊन जाते, त्याने भाजीसुद्धा चविष्ट लागत नाही आणि नरमसुद्धा चणे राहत नाही. तर हे स्टेप कशामुळे होते, या पाण्यातून लगेच चणे काढायचे नाही आहे, कारण हे पाण्यासकट आपण चणे टाकणार आहोत भाजीमध्ये, तर यामध्येच राहू द्यायचे आहे चणे. त्याने काय होईल, आपली भाजी परफेक्ट तयार होतील. तेलामध्ये मसाले टाकले की जळू नये याकरिता आपण एक मसाल्याची प्युरी तयार करून घेणार आहोत.
त्यासाठी एका वाटीमध्ये 1.5 चमचे एवढं लाल मिरची पावडर घेतला आहे. कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता, कारण लहान लहान मुली नऊ कन्या जेवायला येतात तर त्यांनासुद्धा तिखट कमीच असते, कमी हवं असते, त्यामुळे आपल्याला तिखट कमीच घ्यायचं आहे, पण मी घरी करत असल्याने जास्त घेतलं आहे. नंतर अर्धा चम्मच हळद घेतलं आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आधी पण आपण मीठ टाकलं आहे तर त्यानुसार कमी जास्त मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर इथे मी चना मसाला घेतला आहे 1.5 चमचा. हवं असल्यास तुम्ही घरचा कोणताही मसाला यामध्ये टाकू शकता, त्याने सुद्धा भाजी अप्रतिम होऊन तयार होते. नंतर यामध्ये आपण टाकून घेऊया जो धनिया पावडर आहे, धनिया पावडर टाकायची आहे 2 चमचे. धनिया पावडर टाकताना कंजूशी करायची नाही, भरभरून असं धनिया पावडर टाकायचा आहे. हाच मसाला चण्यावरती कोट होतो याकरिता आपल्याला जे धनिया पावडर आहे थोडं जास्त टाकायचं आहे. आता यामध्ये साधं पाणी न टाकता आपण जो चण्याचा रस्सा आहे तोच रस्सा यामध्ये टाकणार आहोत आणि छान एकजीव करून एक प्युरी तयार करणार आहोत. तर पुन्हा 1 चमचा मी टाकून घेते, म्हणजे हे एकत्र करून घेते. नंतर 1 चमचा पुन्हा टाकून घेते आणि छानशी प्युरी इथे रेडी करून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी प्युरी रेडी झालेली आहे. आता भाजीला आपण फोडणी देऊन घेऊया. थोडं तेल मी जास्त टाकून घेतलं आहे, साधी सुधी फोडणी आहे, जास्त काही यामध्ये सामग्री जाणार नाही. 1 चमचा जिरं टाकून घेतलं, जे आपण प्युरी रेडी करून घेतली ते सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे. मस्त आता एकजीव करून घेऊया आणि छान रवाळ होतपर्यंत हे जे प्युरी आहे छान शिजवून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. रवाळ म्हणजे कशी तर सांगते मी तुम्हाला. आधी आपण शिजवून घेऊया. एक प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि 1-2 मिनिटांसाठी हे जे मसाले आहे छान परतून घ्यायचे आहे या तेलामध्येच. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त दाणेदार हे जे मसाले आहे सगळे भाजून झालेले आहे, म्हणजे परतून झालेले आहे. आता यामध्ये तेच आपण जे चणे शिजवून ठेवले होते कुकरमध्ये ते चणे आणि तोच रस्सासुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्या रस्स्यासकट चणे यामध्ये टाकायचे, मग भाजी काय अप्रतिम चवीला लागते. आता हे एकजीव करून घेऊया. यावरती एक प्लेट झाकून घ्यायची आहे आणि मस्त दणदणीत 2-3 उकळ्या द्यायच्या आहे. आता यातच टाकून घेऊया काळी मिरी पावडर अर्धा चमचा आणि चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. हवं असल्यास तुम्ही काळं मीठसुद्धा यामध्ये टाकू शकता, छान चटपटीत चवसाठी. छान लांब लांब कट करून घेतलेली अद्रकचे तुकडे टाकायचे आहे, हाताने क्रश करून कस्तुरी मेथी टाकायची आहे अर्धा चमचा. हे सगळं टाकून झालं की एकजीव करून घ्यायचे आहे आणि 2-3 दणदणीत वाफ द्यायची आहे, उकळून घ्यायची आहे, कारण हे जे पाणी आहे पूर्णपणे आपल्याला सोखून घ्यायचं आहे.
हे जे काळे चणे आहे रेडी झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता मस्त कोथिंबीर पेरून घ्यायची यावरतून आणि गरमागरम चणे सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुमच्या जे 9 कन्या आहेत ते सुद्धा खाऊन प्रसन्न होतील. पूर्णपणे मसाल्याने कोटेड आहे, तुम्ही पाहू शकता. आता गरमागरम चणे सर्व करून घ्यायचे आहे. तुम्हाला खरंच रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि गोड गोड रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.